नमस्कार मंडळी, आज या दिवाळीचा पहिला दिवस नरक चतुर्थी म्हणजेच पहिली अंघोळ आहे आपली. आणि आता ब्रह्ममुहूर्त ऍक्च्युली संपत आलेला आहे, सहा वाजत आलेले आहेत आणि आमची तयारी देखील झालेली आहे. हे बघा, प्रियंकाने स्पेशली तयारी केली आहे संपूर्ण आता, आणि ओवाळणीची तयारी करते आहे प्रियंका. आणि आता जो आपला अभ्यंग स्नान असतो तो अभ्यंग स्नान आपण करणार आहोत
दुधात मिक्स करून त्यात गुलाब पाणी टाकून ते अप्लाय करायचं दिवाळीमध्ये पहिल्या आंघोळीला.
पहिल्या आंघोळीला. तो भाई स्पेशली भारी आंघोळ होणार आहे आता आपली. आणि हे बघा, हा सगळा इकडे सेटअप आहेच आपला करून ठेवलेला. तर ऍक्च्युली काय झालेलं, आपले सगळे हॅम्पर्स सुरू आहेत सगळे. हे बघा, फटाक्यांचे क्रॅकर्स अँड एव्हरीथिंग. तर खूप काम आहे ऑलरेडी, खूप बॉक्सेस आहेत, पण वेळात वेळ काढून ही आपली स्पेशली आंघोळ आपण करणार आहोत. मिक्स करते. तर प्रियंका त्याला सजवते आता.
नवऱ्याला स्पेशल फील करायचे बहाणे लागत नाहीत आम्हाला.
तर उठणं रेडी झालेला आहे पूर्ण, आणि त्याला आता फुलांची सजावट. आणि भाई पण हा साबणांचा बादशाह आहे, भाई याने आंघोळ करायची आहे मोती साबणाने. मोती साबणाला पण लावायचं.
नको तर आपण असंच ठेवूया. रांगोळी पण ठेवलीस.
ही बघा फुलांची सजावट इकडे इकडे आणि आतमध्ये पण आम्ही एकदम फुल आयकॉनिक असं हे करून टाकलेलं आहे.
ही सजावट स्वप्नीलने केली.
म्हणजे भारी वाटलं पाहिजे. बाहेर पण जाऊ, बाहेर पण सॉलिड आपण केलेलं आहे. आणि आता रांगोळी वाट
हम्म. आपल्याकडे चंदनाचा पाट नाही,
चंदनाच्या पाट्यावर
तसं नाही ते गाणं.
मग
चंदनाचा पाट काहीतरी समथिंग, I don't know.
हा एक
काढते थांब.
बाजूने पण काढतेस का? तर मग आता आपला जो पाट आहे तो सजतोय आणि इकडे आपल्याला स्नान पण व्हायचंय. तर आता संपूर्ण तयारी प्रियंकाने बाहेर केलेली आहे. मी आतमध्ये थोडासा फ्रेश बिश झालो आणि झोप अजूनही डोळ्यावर आहे, कारण की आपला किल्ला आता कंप्लीट होत आलेला आहे. ऑलमोस्ट सगळा कंप्लीट झाला आहे, थोड्याशा गोष्टी बाकी आहेत. तर आपण दुर्गावरती पण जाणार आहे. यावर्षीचा आपण किल्ला बनवला तो देखील, आणि तुम्ही त्याची सिरीज जी असेल आपल्या किल्ल्याची जर बघत नसाल तर ती सिरीज बघा, ती संपूर्ण भारी सिरीज स्टार्ट टू एंडपर्यंत किल्ला कसा बनवला आपण ते त्याच्यामध्ये दाखवलेला आहेच. तर चला आपण आता आंघोळीला निघूया. आता उठणं बिटणं लावायचं आहे.
चला हो या.
स्पेशल ट्रीटमेंट आहे प्रियंकाने आपल्यासाठी जी केलेली आहे. चला झाली तयारी. वा, दिवे बिवे लावून एकदम मोती साबण बाजूला.
Not traditional reel वाली दिवाळी. सो बेसिकली मला आवडते.
रीलवाली दिवाळी ही खरंच असं पूर्वी करायचे.
हम्म.
कानामध्ये तेल,
असं करता यायचे.
हा कानामध्ये तेल घातलं.
खोबरेल तेल आहे.
गावात मागे व टॅटू आला, शपथ मी वॉलला टेकलो,
टेकलं कशाला मला? काय कुठल्या धुंदीतच काही कळत नाही मला.
मागे आला टॅटू आला, साफ करतोय आम्ही.
शुभ दीपावली तुला.
तर आता संपूर्ण आपला सुगंधित उटणं लावून झालेला आहे आणि आता वेळ आहे ऑप्शनची. बरोबर ना? हम्म. आपण जाऊया आंघोळीला.
ते पण मोती साबणासोबत.
येस, मोती साबणासोबत आपण आंघोळीला जाऊया आणि आंघोळ करतो, मग तुम्हाला भेटतो. तर मंडळी आता मस्तपैकी भारी असा कुर्ता घालून मी रेडी झालेलो आहे आणि सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता वेळ आहे ती म्हणजे फराळ खाण्याची. तर पिऊने फराळ रेडी केला होता, तर चला फराळ खाऊया.
काय आहे स्पेशल फराळाला?
स्पेशल हा फराळमध्ये चिवडा आहे, बेसनची बर्फी, काइंड ऑफ लाडू बोलतो आपण, पण आम्ही आजी आई बर्फी बनवते ते आहे. रव्याचा लाडू आहे, करंजा आहे दोन प्रकारच्या, पुरणाची आणि रव्याची, चकली आहे आणि ही माव्याची बर्फी.
येस, आणि स्पेशल कॉफी.
कॉफी जी तुला नेहमी आवडते, तर ते तर बनवावीच लागते, सो ती सुद्धा आहे.
येस,
चल लवकर करूया, ऑर्डर्स कंप्लीट करायची.
तर चला चला मंडळी, ऑर्डर्स कंप्लीट करायचे आहेत, महत्त्वाचं आहे ऑर्डर्स कंप्लीट करायचे आहेत. तर
सो दिवाळीच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
मस्त, तुला देखील दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म. नाही खात नाही गोड काहीच, सॉरी, तरी पण मी थोडं हे फेवरेट आहे.
भारी झालाय चकली.
मग परफेक्ट.
हम्म, दिवाळीचा फराळ खायची मजा आहे ना, ती वेगळीच आहे.
फक्त पहिल्या दिवशी म्हणजे नंतर तो फळा कोणी खात नाही.
भारी वाटतं, मजा येते दिवाळीचा फराळ.
कॉफी पण बघ, ती पण मी मेहनतीने केली आहे.
येस. नाश्ता म्हणजे काय, आता पुढचे दहा दिवस दिवाळीचा फराळ हा फिक्स आहे सगळ्या घरांमध्ये. पण मस्त झालाय संपूर्ण फराळ. आणि प्रियंका, तू खूप छान दिसतेस या साडीवरती.
Thank you. माझी फेवरेट साडी आहे नारायणपेठ, ती मला खूप आवडते आणि ह्या स्पेशली चॉईस केली आहे माझ्या दोन मैत्रिणींनी, सो मला ती आवडली.
तर चला मंडळी, आम्ही हा फराळ कंप्लीट करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो दिन दिन दिवाळी करायला, फटाके फोडायला. तर आता आपण रेडी झालोय, आपला संपूर्ण फराळ खाऊन झालाय आणि आता वेळ आहे ती फटाके फोडायची, आपली दिन दिन दिवाळी आहे ती फिरवायची. तर चला जाऊया.
हॅपी दिवाळी.
ते आहेत फुलभाजी पण वाजवून झालेले आहेत आणि दिवाळी एकदम जोरदार. निघतोय घरी जायला. मी आईबाबांकडे चाललोय आता तिकडे, आणि तिकडे देखील आपण आपला किल्ल्यावरती जाऊ, किल्ला बघूया कुठपर्यंत आपला रेडी झालाय, तो सेटअप करायचा आहे. तसंच घरी जाऊन सगळ्यांना विश देखील करायचं आहे. तर चला आपण इकडे निघूया आणि तिकडे जाऊन तुम्हाला भेटतो. तर आता आपण घरी पोहोचलेलो आहोत. हा बघा कंदील कसला भारी वाटतोय महाराजांचा. आणि इकडे देखील अशी दिव्यांची संपूर्ण बारीक बारीक दिवे लावले आहेत, लय भारी वाटतंय. आणि दरवाजावरती देखील आता काम सुरू आहे.
डिरेक्शन मम्मी करते सगळ्यांना कसं करायचं ते.
बरोबर आहे, परफेक्ट.
आणि ही लाईट तर एकदमच ब्राईट झालेला आहे, भारी वाटते.
एक नाही नाही अरे बाबा, हे बघ.
स्वस्तिक अजून एक येते होता ना.
नाही रे, ते त्याला देते. हे बघ अर्चना. हा.
तर मंडळी आता आपण इकडनं घरनं निघूया आणि खाली जाऊया आणि खाली जाऊन बघूया आपला जो दुर्ग आहे तो कसा झाला आहे तो. तर चला, आपण आता दुर्गाच्या इथे येऊन पोहोचलेलो आहे. तर ही बघा, ही आहे पहिली पट्टेवाडी, त्यानंतर कोकण गाव. पाणी एकदम रिअलिस्टिक वाटतंय आता. विश्रामगड पट्टा दुर्ग जो आपण बनवला होता, सॉलिड भारी वाटतोय. आशीर्वाद दुर्गवारी. तर चला मंडळी, फायनली आता आपण घरी येऊन पोहोचलेलो आहे. दिवस तर एकदम भारी गेला. अभ्यंग स्नान तर इतकी भारी होती ना. तर मंडळी, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.